धुवा वाटतं काय थोडा तरी.
हा.
नाही पाणी.
उठा ना तुम्ही, पलीकडून बसा ना, कारण इथून आता प्रसाद घेऊन जाणारे लोक हे होते.
आम्ही तेच केलं. कोणाने झाले नोकरी सोड का विचारायचंच नाही. ते विचारलं नाही म्हणून अजून इथपर्यंत येऊन पोहोचले, हे लक्षात घ्या. कल्याण छाटी कल्याण स्वामी आणि रामदास स्वामी हे सज्जनगडावर, सातारामध्ये सज्जनगड आहे, त्या सज्जनगडावर शेकोटीला बंद उन्हाला बसले होते. आणि टकमक टोक आहे, अजून पण आहे, जाऊन बघा. तर तिथे कैद्याला खाली ढकलून दिलं जातं. त्याच्या राई राई एवढे बोटे बोटे एवढे तुकडे होतील, इतक्या उंचावरून तो माणूस खाली पडायचा. तिथे रामदास स्वामी जाऊन बसले होते. खांद्यावर उपरलं होतं झुपडा, पण खाली दरीच जावलं. स्वामी एवढे बोलले, कल्याण छाटी, त्या वेड्या माणसाने उडी मारली खाली. तरी हा विचार नाही केला माझे तुकडे तुकडे होती. म्हणून कल्याण स्वामींचं नाव अजरामर झालं. सांगायचं तात्पर्य की गुरु आज्ञा हेच प्रमाण, बाकी विचारायचंच नाही त्यांना. किंतु परंतु अमुक करू का, नंतर करू का, आता जमत नाही, असलं काही नाही. त्याला त्याला मोक्ष मिळणार. तुम्हाला देव व्हायचं ना, मग देव व्हायचं असेल तर गुरु परीक्षेत पास व्हावं लागेल. गुरु परीक्षेत पास झालं तर ते तुम्हाला देवांचं देव बनवतील. देव प्रसन्न झाला नाही तरी चालेल, पण गुरु प्रसन्न झाला पाहिजे, हे लक्षात घ्या. हे अध्यात्माचं मेन प्रिन्सिपल आहे. त्यामुळे तुमची पूर्वतयारी झाली पाहिजे म्हणून साधक दीक्षा आहे. या साधक दीक्षेमध्ये थोडं 2 वर्ष निश्चय करायचा आहे काय, खरंच सद्गुरू आहेत का, मला हे प्रचिती झाली, मला उलट सुलट पद्धतीने बघत राहिलं पाहिजे. आणि एकदा खात्री पटली सद्गुरू, मग हितून प्रेम केलं पाहिजे. त्यांच्याकडे व्यक्ती म्हणून कधी बघायचं नाही, कारण व्यक्ती म्हणून त्यांना जीवन जगत असताना कधी रागवावं लागतं. कधी कधी तुमच्या समोरच एखाद्याला असं भडकवलेलं असेल, मारलेलं नाही, तोंडाने एवढी चिरफाड केलेली असेल, कारण तो त्यांचा व्यवस्थापकाचा रोल चालू आहे. ते ज्या भूमिकेत जाणार ती भूमिका इतकी जबरदस्त वटवणार
दर्शन चालू
की तुम्हाला वाटलं पाहिजे निष्णात आहेत त्या विषयामध्ये सुद्धा. म्हणजे कुठलाही असू दे, त्याची प्रती तुम्हाला कळेल की स्वामी IT मध्ये पण काम करतात. ते ज्या विषयात जातील त्याच्यात आलं पाहिजे. स्वामी आर्किटेक्ट पण आहे. नाणीचं जे मंदिर आहे ते मंदिर बघितलं की तुम्हाला कळेल की त्याचा काय आविष्कार आहे तो. असे आपली वेगवेगळ्या ठिकाणी मंदिर आहे, तर सगळ्या मंदिराचं डिझाईन माझं स्वतःच आहे. तर काय विशेष नाही आहे. ते कुठल्याही क्षेत्रात जाणार तिथे आपली पकड बसवणार म्हणजे बसवणार. देवाच आहे ना तो, देवाला काही शिकवायची गरज नसते ना. तेव्हा यासाठी तुम्हाला 2 वर्षाचा कालावधी दिलाय. ह्या कालावधीच्या अगोदर दीक्षा घ्यायला साधक यायचं नाही आणि 2 वर्षामध्ये हे तपासल्यानंतर शिष्य दीक्षा घेतली तर मग फजिती होईल. कारण आपल्याकडे सॉफ्टवेअरवर दीक्षा दिली जाते. सॉफ्टवेअर 2 वर्ष बघणार झाले ओके, चल शिष्य दीक्षेला येईल, पण नंतर तुमची फजिती होणार. शिष्य दीक्षेपासून खरं अध्यात्म सुरू होणार. मग तिथे क्षणक्षणी तुमची परीक्षा घेतली जाणार. ती परीक्षेत पास व्हायला पाहिजे असेल तर माझ्यावर प्रचंड प्रेम निर्माण झालं पाहिजे. माझ्यावर जर प्रचंड प्रेम असेल, ज्याचा एखाद्यावर प्रेम असेल त्याच्या आज्ञा मोडायची हिशाब नाही होत आपल्याला. लहान पोर असतो त्याच्यावर प्रेम असतं आपलं, आपल्या पायात आलं आडवं तर बाकीच्याला 2-4 जणांना आपण उडवून टाकणारे माणसं पायात पोर आलं त्याची मिठी सोडता येत नाही का? प्रेम. तसं गुरुवर इतकं प्रेम करता आलं पाहिजे, जीव भाव त्यांच्यावर ओढून टाकता आलं पाहिजे. पण तो केव्हा बसेल की स्वामी माणूस नाही देव आहे हे कळेल तेव्हा. म्हणून गुरु प्रचिती घेतली पाहिजे. गुरुजी तिन्ही लक्षण बस बरोबर आहेत का हा निश्चय करण्यासाठी तुम्हाला 2 वर्षाचा कालखंड आहे. एकदा गुरुंच्या तुम्ही गुरु केले आणि त्यांच्या आज्ञेत राहिला की तुम्हाला मोक्ष मिळणार आहे. आता दुसरा प्रकार आहे करून पहा. तुम्ही माझ्याकडून शिष्य दीक्षा घेतली की मी तुमच्यातला रजोगुण आणि तमोगुण कमी करणार. मग रजोगुण तमोगुण करण्यात कमी झाला पाहिजे असेल तर तुम्हाला माझ्याबरोबर फिरावं लागेल. संन्यासी होणार? किती लोक बायकांना सोडून येणार आहे? कोणच नाही येणार. किती लोक, किती बायका आपल्या नवऱ्याला सोडून माझ्यावर फिरत राहतील? कोणी नाही सोडणार आहे. आपला प्रपंच करावंच लागणार आहे, प्रपंचात राहावंच लागणार. मग चिखलातच राहायचं पण चिखल लावून नाही घ्यायचं. आपल्याला 12 वर्ष लागतात, म्हणून 12 वर्षाची तपश्चर्या. एक तप केलं, 12 वर्ष तप केलं. त्याचा सायन्स आहे की आपल्या रक्तातला तो हार्मोन जाण्यासाठी आणि रक्त वेगळ्या घटकाने, सात्विक घटकाने निर्माण होण्यासाठी 12 वर्ष लागतात. हे सायंटिफिक प्रूव्ह झालं. तर तो मनात ठेवला तर परिणाम झाला ना. तिने राग ठेवला की माझं वस्त्रहरण केलं, फोटो आणि फोटो. अर्जुनाला काय दिसत होतं? फक्त माशाचा डोळा, माशाचा डोळा, माशाचा डोळा, म्हणून लागला नाही. तुम्हाला नियमच साधायचं आहे. अशा प्रकारे 10 मिनिटं ती भक्ती करायला लागेल. ती भक्ती करण्यासाठी एक माळ दिली जाईल, त्या माळेने जप करायचं.
त्यानंतर एक लीलामृत ग्रंथातला अध्याय वाचायचा, वाचता येणाऱ्या लोकांना लीलामृत ग्रंथ वाचायचा एक अध्याय. आणि ही झाली दैनिक साधना. कुणाचं वाईट चिंतायचं नाही, कुणाला फसवायचं नाही, कुणाला लुबाडायचं नाही, कुणाला छळायचं नाही, बाहेर केलं वागायचं नाही, कुठल्याही प्रकारचं दुर्व्यसन करायची नाही. आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत प्रत्येकाला उपयोगी पडायचं, प्रत्येकासाठी जगायचं. थोडक्यात तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा. म्हणजे आपला संसार करायचा, पण त्याचबरोबर तो संसार करता करता परमार्थ काय करता येईल का त्याच्यातून ते पटकन बघायचं. म्हणजे काय झालं, एखादा प्रसंग पडलाय आणि आता जीव जाण्याचा प्रसंग आला, अचानक काहीतरी ऍक्सिडेंट होतो, आपण स्वतः पळायचं, पण पळता पळता एका दुसऱ्याला ओढून घेऊन जाता येईल का? तो दोघांना मी घेऊन जाऊ शकतो, मग वाचवणं त्याला, हाच परमार्थ. मी जेवतो, माझ्याकडे भरपूर आहे, पण शेजारच्यांना काहीच नाही, मग मला सगळं घर लुटून देण्याची गरज आहे. मी दोन घास कमी खाल्ले चालू शकतो का? हो, दोन घास तर दोघांना दे ना. हा परमार्थ. अशा प्रकारची दैनिक साधना आहे. साप्ताहिक साधनेमध्ये आमची दर आठवड्याला कुठे ना कुठे आरती असते किंवा संत संघ असतो, त्या संत संघामध्ये जायचं आहे की आरतीला जायचं नाही. नित्य नियमानं आठवड्याचा तो संत संघाच्या आरती चुकवायची नाही. अशा प्रकारे आमचे नियम आहेत. शक्य झालं तर गुरुवार उपवास धरा, शक्य नाही झालं तर मग तुम्हाला शिष्य दीक्षेमध्ये आम्ही ते शिकवणार आहोत. अशा प्रकारची आमची ही आठवड्याची साधना आहे. सामायिक साधना सुद्धा आहे, पण फोर्स नाही तुमच्यावर की तुम्ही आलात इथे साधक दीक्षेला आणि ट्रेनिंग घेतलात, शिष्य होण्यासाठी कशा प्रकारे साधकाला पूर्वतयारी करायची असते चालू शकेल. तुम्हाला ट्रेनिंग दिलं जाईल, तुम्ही जप करता त्याच्यात तुमच्या चुका कशा असतात, आज तुम्हाला सगळ्यांना कॉमन सांगितलेलं आहे. तिथे तुम्हाला त्या ट्रेनिंगला जर तुम्ही आलात तर तुम्हाला इंडिव्हिज्युअल प्रश्न विचारता येतात. आणि स्वामी मी जप करतो, मग जप करत असताना माझं लक्ष इकडे तिकडे भटकतं, मी नेमकं काय केलं पाहिजे, असं असे इंडिव्हिज्युअल साधनेसंदर्भातले प्रश्न. त्या ट्रेनिंगला बाकी घरगुती प्रश्न विचारता येत नाही. आणि ह्याच्यातून ट्रेनिंग घेऊन तुम्ही तयारी करू शकता आणि मग शिष्य दीक्षा तुम्ही घेऊ शकता. पुस्तकं दिलेले आहेत तुम्हाला, 3 पुस्तकं देणार आहोत. भेद अंधश्रद्धांचा हे पुस्तक वाचायचं आहे. हा संप्रदाय टोटल विज्ञान दृष्टीत आहे. इथे माझं सूत्र आहे जीवनाचं, तुमचे डोळे विज्ञानवादी ठेवा, मन तुमचं अध्यात्मवादी ठेवा आणि बुद्धी वास्तववादी ठेवा. अंधश्रद्धांना इथे आधारच नाही. 3 ज्ञानाचे प्रकार आहे. अज्ञान, विज्ञान आणि ज्ञान असे तीन प्रकार आहेत. तर अज्ञानानं जगायचंच नाही. अज्ञानाच्या अंमलाखाली जगू नको रे, सुंदर नरदेह वाया घालवू नको रे, म्हणून माझा गजर आहे. तर अशा प्रकारे ते अज्ञान आपल्यातलं गेलं पाहिजे. तर भेद अंधश्रद्धांचा हे पुस्तक वाचायचं. त्याच्यामध्ये चेटूक नाटूक जंतर मंतर जटा येणं, अमुक येणं, तमुक येणं हे प्रकार कसे अंधश्रद्धेचे आहेत ते त्या पुस्तकात सांगितलेले आहेत, ते वाचायचे आणि अंधश्रद्धांपासून बाजूला यायचं, हे पहिलं. त्याच्यानंतर तुम्हाला आत्मानंदाच्या शोधात सांगितलेले एक पुस्तक दिले. म्हणजे काय, तर चार फॅकल्टी जशा कॉलेजमध्ये असतात, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स आणि आता IT आले, तशा प्रकारे ज्ञानमार्ग, योगमार्ग, कर्ममार्ग आणि भक्तिमार्ग. मग ज्ञानमार्गाची साधना कशी कशी असते, योगमार्गाची साधना कशी कशी असते, कर्ममार्गाची साधना कशी असते आणि भक्तिमार्गाची कशी असते. तेव्हा तुम्हाला आता कुठला मार्ग स्वीकारायचा आहे ते ठरवा. आणि जर तुम्हाला ज्ञानमार्ग पाहिजे असेल तरच माझ्याकडे या, मी ज्ञानमार्गाचा गुरु आहे. आपली युनिव्हर्सिटी जी आहे ही ज्ञान मार्गातली. इथे योग मार्ग शिकवला जात नाही, कर्ममार्ग शिकवला जात नाही आणि भक्ती मार्ग पण शिकवला जात नाही. इथे भक्ती मार्गातला एक चॅप्टर असतो. म्हणजे जसं शाळेमध्ये इंग्लिश मीडियम आहे, त्याला मराठी विषय असतो की नाही, तसं भक्ती मार्ग हा एक विषय असतो. परंतु इथे सगळं ज्ञानावर शिकवलं जातं. तुम्ही शरीर नाही आहात, तुम्ही आत्मा आहात, अशी इथे संकल्पना आहे. भक्ती मार्गामध्ये तुम्ही शरीर आहात ते झिजवा आणि गुरूंच्या चरणावर चंदनाप्रमाणे उगाळून लावा. इथे तसलं नाही. इथे तुम्ही देह हा ते विसरून जायचं आणि मी आत्मा आहे आणि गुरु हा परमात्मा आहे असं नातं शिकवलं जातं. तेव्हा ते तुम्हाला फिक्स होण्यासाठी पुस्तक दिलेलं आहे. त्याच्या पुढचं पुस्तक आहे स्वधर्मदीप आणि भजनमाला. ह्याच्यामध्ये आपली थोडक्यात घराणं आहे. परंपरा म्हणजे काय, हा जो संप्रदाय, हा संप्रदायाचे आरत्या असतात प्रसन्न करण्यासाठी, भजनं असतात, ती सगळी माहिती दिलेली आहे. आणि माझी गुरु परंपरेबद्दल संक्षिप्त माहिती दिली. माझे गुरु कोण, त्यांचे गुरु कोण, त्यांचे गुरु कोण, त्यांचे गुरु कोण, असं दत्त महाराजांपर्यंत आमचा संप्रदाय कसा, ही माहिती दिलेली आहे. ती माहिती आपण ऐकायची आहे, कारण ती तुम्हाला तुम्ही ज्या खानदानामध्ये जाणार आहात त्यातली गुरु परंपरा माहिती ना माहिती. कुठलाही गुरु, कुठलाही सद्गुरू आकाशातून पडत नाही, त्यांना खानदान असायलाच पाहिजे. तसं आम्हाला दत्त महाराजांपासून आमचा संप्रदाय सुरू होतो. त्यांचे शिष्य रेवण सिद्धनाथ, त्यांचे शिष्य मरुळ सिद्धनाथ, त्यांचे शिष्य काष्टसिद्ध, त्यांचे शिष्य गुरुलिंग महाराज, त्यांचे शिष्य रघुनाथ प्रिय महाराज, त्यांचे शिष्य भाऊसाहेब महाराज, त्यांचे शिष्य सिद्धरामेश्वर महाराज, त्यांचे शिष्य काडसिद्धेश्वर महाराज आणि त्यांचे शिष्य जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज, असे मालिका आलेले. आणि आमच्या संप्रदायाचं नाव आहे स्वस्वरूप संप्रदाय.
असा मार्ग आहे. तुम्हाला जर पसंत असेल तर तुम्ही जरूर या मार्गाने साधक दीक्षा घेऊ शकता. नाहीतर काय फोर्स नाही की तुम्ही उपासक दीक्षा घेतलेलं आता साधक दीक्षा घेतलीच पाहिजे, असा कुठल्याही प्रकारचा फोर्स नाही. कळलं तुम्हाला मार्ग? तेव्हा आता विचार करा आणि थोड्या वेळानं साधक दीक्षा घ्यायची की न घ्यायची हे फिक्स करा. जर घ्यायची असेल तर बसलं पाहिजे साहित्य घेऊन आणि दीक्षा घ्यायची. आणि जर तुम्हाला पसंत नसेल तर गरज नाहीये, दीक्षा घेतलीच पाहिजे. मग स्वामी मी उपासक आहे, आता किती वर्ष उपासक राहू? काय गरज नाही ना. उपासकातून तुम्ही हा मार्ग सोडून पण जाऊ शकता. एवढंच काय, तुम्ही साधक झाला आणि साधकामध्ये तुम्हाला मी सांगितलेलं मगापासून जे 1-1.5 तास सांगितलं ते तुम्हाला पटलं नाही आणि तुम्ही सोडून गेला तर त्रास काय होईल? काहीच नाही होणार. हे काय गुंड मार्ग आहे की त्रास देणार म्हणून? तुम्हाला जर आमचा ज्ञानी मार्गाचं तुम्हाला सगळं पटवून दिलंच पाहिजे ना. तुमच्या काय ह्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी दिलं पाहिजे असं मी समजतो. त्याच्यामुळे तुम्हाला मार्ग सांगितलेला, आता जर तुम्हाला मान्य असेल तर तुम्ही त्याचा जरूर विचार करायचा आहे. आणि त्यामुळे मला वाटतं आपल्याला कळलं. आता तुम्ही काय ते पूर्वतयारी करायची आणि तुम्ही सांगितलं मला दीक्षा द्या की मी दीक्षा द्यायला परत येणार आहे. श्री गुरुदेव जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु सिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सियावल्लभ रामचंद्र की जय. परमपूज्य
जगन्नाथ महाराज की जय. चिंतन श्री गुरुदेव दत्त.
कानिफनाथ महाराज की जय.
काय इकडे हाका मारली, त्यांनी हात केला. दिला तुम्हाला कोणी का?
विधीला सुरुवात करा आता. तर गुरुजी गेलेत ना तिकडे, तिथे पाणी मारते बघा. गुरुजींची व्यवस्था केली
नरेंद्रनाथाय नमः.
हॅलो श्री गुरुदेव. ऑडिओ थोडं कमी करा. ऑडिओ थोडं कमी करा. साऊंड सिस्टम वाल्यांना म्हणा थोडा आवाज कमी करा.
ॐ नरेन्द्रनाथाय नमः. ॐ नरेन्द्रनाथाय नमः. ॐ नरेन्द्रनाथाय नमः.
आपापल्या जागा पकडायच्या आहेत, स्नान घालायला जायचं आहे ना पटपट.
ॐ नरेन्द्रनाथाय नमः.
त्यांना बोलावू इकडं.
हा.
जरा टाका त्याच्यात.
सात गुरुजी आहे प्रभू. 5 मिनिटं थांबायचं म्हटलं, म्हटलं 5 ते 7 मिनिटं थांबा, कारण की सातच गुरुजी आहे फक्त. आपण संग्रामला तयार केलेलं आहे.
सत्रामध्ये हार्दिक स्वागत आहे. आता साधक दीक्षेला सुरुवात होणार आहे. मला वाटतंय असं, मी असं समजतो की तुम्ही जो मगाशी उपदेश ऐकला त्या उपदेशाचा आपण विचार केलेला आहे आणि परत येऊन बसलेला आहात दीक्षा घेण्यासाठी.
लागलेत मगाशी झालेत.
त्यामुळे आपण आपल्या परंपरेप्रमाणे, आपल्या गुरु परंपरेप्रमाणे त्यांचा नामघोष करूया आणि दीक्षेला प्रारंभ करूया. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु सिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय. परमपूज्य कानिफनाथ महाराज की जय. आपण गुरुना वंदन केलेलं आहे आणि आता प्रारंभ करतो. तुम्हाला हे सगळ्यांना मान्य असेल असं आम्ही समजतो. आता तुम्ही शपथ घेणार आहात. मी माझ्या कुलदेवतेला, ग्रामदेवतेला, आई वडिलांना, पूर्वजांना साक्षी ठेवून अशी शपथ घेतो की आजपासून मी या स्वस्वरूप संप्रदायामध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांना माझे सद्गुरू म्हणून स्वीकारत आहे. म्हणून मी त्यांच्या आज्ञे.
राहील. त्यांनी सांगितलेलं साधना, त्यांनी सांगितलेला आचार धर्म न चुकता पाळेल. आचार धर्म म्हणजे काय? स्वप्नात सुद्धा कोणाचं वाईट चिंतणार नाही, कोणाला फसवणार नाही, कुणाला लुबाडणार नाही, कोणाला छळणार नाही, व्यसन करणार नाही, बाहेर केलं वागणार नाही, त्यानंतर दैविक साधनेला जाईल वगैरे. हे झालं आचार धर्म. त्यानंतर साधना काय? तर दिवसातून 10 मिनिटं वेळ काढून नामस्मरण करेल, एक अध्याय वाचेल, आठवड्याच्या संत संघाला जाईल, त्यानंतर आरती किंवा संत संघाला जाईल. त्यानंतर जर शक्य असेल, तुम्हाला शक्य असेल तर मी सांगितलं, तुम्हाला ट्रेनिंग घ्यायचं असलं तर वर्षातून एकदा कधीतरी मी या सेंटरला येईल, नाणीतल्या जिथे कुठे बोलवतील तिकडे जाईल आणि मी शिष्य होण्यासाठी माझी पूर्वतयारी झालेली आहे, ही बरोबर झाली का तपासून घेईल आणि पूर्वतयारी अजून मी काय केली पाहिजे ते समजून घेईन. ह्या सगळ्या साधना आहे. तर ह्या साधना न चुकता मी करेन असं तुम्ही शब्द देताय, म्हणून मी तुम्हाला स्वस्वरूप संप्रदायामध्ये ऍडमिशन देणार आहे. मान्य असेल तर आपला डावा हात असं छातीवर घ्यायचा, इथे छातीमध्ये आपल्या आत्मा आहे, त्या आत्म्याला साक्षी ठेवायचं, गुरुदेवांकडे असा हात करायचा आणि माझ्या पाठीमागून मोठ्याने म्हणायचं. करा, हात डावा हात छातीवर ठेवा, उजवा ठेवा, उजव्या गुरूंकडे करा हात आणि म्हणा, मी माझ्या कुलदेवतेला,
मी माझ्या कुलदेवतेला, ग्रामदेवतेला, आई वडिलांना साक्षी ठेवून अशी शपथ घेतो की
ग्रामदेवतेला, आई वडिलांना साक्षी ठेवून अशी शपथ घेतो की आजपासून
जरा बंद कर, जरा बंद कर.
आजपासून मी
मी स्वस्वरूप संप्रदायामध्ये
स्वस्वरूप संप्रदायामध्ये
स्वकुश
ते गुरुजी आहेत की काय आहेत ते मला पण कळत नाही. खरंच गुरुजी आहेत का डुप्लिकेट गुरुजी आहेत? त्यांना उभं करायला सांगितलं पाहिजे ना लोकांना. त्यांनी दीक्षा घ्यायची आहे ना, शपथ घ्यायची आहे ना. गुरुजी तुमचं जे साहित्य आहे ना ते सगळे इथं आणा.
इकडे महाग आहे. ए ताई, हे पिशवी घे इकडे पळ.
एक ते आणायला सांगा. सर्वांनी डावा हात आपल्या छातीवर ठेवा.
एक फोटो तुम्हाला दिला जाईल, तो फोटो समोर ठेवायचा, मांडी घालून बसायचं आणि त्या फोटोकडे बघत असताना जप करायचा आहे.
माझा एकटाच आवाज केवढा मोठा आहे बघा. माझ्या पाठीमागून म्हणा, मी माझ्या कुलदेवतेला, ग्रामदेवतेला, आई वडिलांना साक्षी ठेवून अशी शपथ घेतो की आजपासून मी या स्वस्वरूप संप्रदायामध्ये प्रवेश करत आहे. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराजांना मी माझे सद्गुरू म्हणून, धर्मगुरू म्हणून स्वीकारत आहे. त्यामुळे मी त्यांच्या आज्ञेत राहील. त्यांनी सांगितलेल्या साधना, त्यांनी दिलेला आचार धर्म न चुकता पाळेन. गुरुंना कालिमा लागेल, आई वडिलांना कालिमा लागेल असे कोणतेही दुष्कृत्य किंवा दुर्वर्तन करणार नाही म्हणून घेतली शपथ. श्री गुरुदेव. आता खाली बसायचंय. गुरुजी मंगलिक तुम्हाला स्नान घालते. ते स्नान होईपर्यंत मी परत येतो. तुम्ही भयंकर भाग्यवान आहात. मला वाटतं सकाळपासून तुम्ही ती प्रतीक्षा संपलेली नाही, पण तुम्हाला डायरेक्ट शपथ मी दिली. पहिल्यांदा हे असे तुम्ही एकटेच आहात. साधक दीक्षेमध्ये ही पहिली शपथ द्यायची असते, ती मी देत नाही, ती त्या मार्फत दिली जाते, कॅसेट मार्फत दिली जाते. पण खरंच तुम्ही भाग्यवान आहात, त्यामुळे कदाचित ते चुकलं असेल, है ना? तेव्हा गुरुजी काय करतात? अरे फोटो मला काय करायचे, फक्त सांगा नाही की तुम्हालाच माहिती नाही काय काय द्यायचं. मग काय करायचं साहित्य, तिथून कृती सांगायची. आता तुम्हाला मांगलिक स्नान घातलं जाणार आहे. सगळ्या गुरुजींसाठी सूचना आहे, असं शिंपडत जायचं, शेवटपर्यंत जायचं आहे. मंत्र संपण्यापूर्वी गेला नाही तर तुमचं काय खरं नाही, तुमच्यावर मंत्र टाकला जाईल. इतक्या स्पीडमध्ये टाकत जायचं पाणी, कळलं ना? हा बोला.
हरेः ओम. अद्यासंभृताः पृथिव्ये रसाच विश्वकर्मणः
त्यामध्ये सप्त नद्या आहेत असं समजलं जातं. आमच्या गुरुजींची त्याला मान्यता आहे. त्याचे गुरुजी आता मंत्र बोलतील, मंत्र पाणी
पुरुषान्यहं द्वितीयवर्णं तमसः परस्तात् तमेव विदित्वाति मृत्यो मे नान्याः पन्था विद्यते गणाय प्रजापतिशरति गर्भे अन्तर्जायमानो बहुधा विजायते.
आता अशा प्रकारे आपल्याला मांगलिक स्नान घातलेलं आहे. आपल्या पुढ्यामध्ये एक अष्टगंधाची डबी दिली. ही आपल्या बंद आहे. तसं वारकरी संप्रदाय बुक.
आता आम्ही जिवंत आहोत ना, कशाला कॅसेट लावले? गप बसा ना, आता बंद करा ना. आता एक तर आम्हीच करतो ना इकडून. आता कॅसेटची गरज नाही, बंद करा. ते गुरुजींचं मंगलाचरण चालू आहे, ते गेलं ना तुम्ही स्तोत्र घालून टाकलं. त्याला गुरुजी पुढे म्हणा.
श्रेष्ठते लक्ष्मीश्वपत्न्याद्वहोरात्रे पार्श्वे.
दुसरा मणी ओढा. ओम नरेंद्र नाथाय नमः. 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 आता मंत्राचे तीन प्रकार आहेत.